आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने काही महत्त्वाची माहिती या पत्रामध्ये विचारलेली आहे. त्या अनुषंगाने आजचा पत्र हे महत्त्वाचं ठरते. हे पत्र शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं असून सोळा एप्रिल दोन हजार चोवीसचं आहे. माननीय आयुक्त शिक्षण, माननीय राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, माननीय शिक्षण संचालक प्राथमिक आणि माध्यमिक अशा शिक्षण विभागातल्या सर्व महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठविलेलं हे महत्त्वाचं असं पत्र आहे. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या पत्राच्या अनुषंगाने करतो आहे. आता आपण पत्र जाणून घेऊया. या पत्राचा विषय आहे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस मध्ये UDISE plus प्रणालीमध्ये माहिती संकलित करण्याबाबत आणि संदर्भ आहे अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस एक पत्र. पत्रात काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. महोदय, उपरोक्त विषयावरील संदर्भाधीन अर्धशासकीय पत्राची प्रत सोबत जोडली आहे. बालकांना मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ अन्वये स्थानिक प्राधिकरण यांच्यामार्फत माहितीचे संकलन आणि माहिती व्यवस्थापन करणे अनिवार्य आहे. आर टी ई कायद्यांतर्गत माहिती संकलन आणि शाळांना unique UDISE plus code देण्यासाठी UDISE plus यंत्रणा विकसित करण्यात आली आहे. संदर्भाधीन पत्रान्वये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी UDISE plus प्रणालीमध्ये माहिती भरण्यासाठी राज्यांना दिनांक एक चार दोन हजार चोवीस पासून पोर्टल उघडण्यात येणार आहे. तसेच दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस पर्यंत राज्यांनी माहिती भरून दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत अंतिम प्रमाणपत्रता पूर्ण करणे अपेक्षित आहे. नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मध्ये नमूद केल्याप्रमाणे विद्यार्थ्यांची नाव नोंदणी व एकूण नोंदणी दर हा शंभर टक्क्यापर्यंत वाढविण्यासाठी National Institute of Open Schooling मध्ये नाव नोंदणी केलेल्या चौदा ते सतरा वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी डाटा कॅप्चर फॉर्मॅट यंत्रणा विकसित केली असून त्यासंबंधी माहिती एन आय ओ एस यांच्यामार्फत संकलित करण्यात येत आहे. या व्यतिरिक्त अनौपचारिकरित्या शिक्षण देणाऱ्या संस्था, उदाहरणार्थ खाजगी पूर्व प्राथमिक शाळा, शासनाची मान्यता नसणाऱ्या शाळा तसेच स्वतंत्र कौशल्य केंद्र मधील विद्यार्थ्यांच्या नोंदणी व उक्त संस्था यांच्या संदर्भातील माहिती संकलित करण्यासाठी data capture format B R C अथवा सी आर सीमध्ये व्यवस्था करण्यात आली असून त्यासंबंधी दिनांक तेवीस तीन दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये सूचना देण्यात आल्या आहेत. तथापि बऱ्याच राज्यांकडून सदर व्यवस्थेचा वापरात वापर करण्यात येत नसल्याबाबत आढळून आले आहे. तसेच बऱ्याच राज्यांनी UDISE दोन हजार तेवीस चोवीस मधील माहिती अद्याप संकलित केली नसून डाटा डुप्लिकेशन व ड्रॉप बॉक्स इश्यू या संदर्भात कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. सदर प्रकरणी तातडीने कार्यवाही करणे अपेक्षित आहे. केंद्र शासनाच्या उपरोक्त पत्राच्या अनुषंगाने शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसमध्ये UDISE plus प्रणालीवर माहितीचे संकलन योग्यरित्या करून डाटा डुप्लिकेशन व ड्रॉप बॉक्स इश्यू संदर्भातील कार्यवाही तातडीने करावी. UDISE plus प्रणालीमध्ये माहितीचे वेळेत संकलन न झाल्यास आर टी ई कायद्याचे उल्लंघन होत असल्याने सदर प्रकरणी कालमर्यादेत कार्यवाही करण्याबाबत आपल्या स्तरावरून संदर्भाधीन पत्रात नमूद केल्याप्रमाणे संबंधितांना सूचना देण्यात याव्या ही विनंती असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. आपण हे पत्र जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.